सर, कशी मा- कशाची माहिती?
नमस्कार, मी यशवंत सुर्वे Digras Bulletinमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर चला पाहूया दिग्रसमधील विशेष बातमी. दिग्रस नगर परिषदेने जी करवाढ केली त्याचा निषेध म्हणून चार दिवसापासून आमरण उपोषण करण्यात आले होते. आज उपोषण करण्यात करत्याचा चौथा दिवस असून तहसीलदार प्रवीण धानोरकर, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना निंबू सरबत पाजून उपोषण सोडविले.
आम्ही दिग्रसकर संघटनेच्या वतीने आम्ही पाच लोक उपोषणाला बसलो होतो आणि हे उपोषणाला बसण्याचं कारण मला असं वाटतं की कुणाला सांगायची गरज नाही, कारण सर्व दिग्रसमधल्या वृद्धापासून तर लहान मुलांपर्यंत सुद्धा हे माहीत आहे की मॅडमचा जे हुकुमशाही पद्धतीने वाढवलेला अवाजवी कर आहे त्याच्या विरुद्ध गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून आम्ही लढा देऊन राहिलो आहे. लोकशाही पद्धतीने आणि संविधानिक पद्धतीने आम्ही जे लढा लढतो आहे त्यामध्ये गेल्या काही दिवसापासून लोकांचा ज्या प्रकारे जे लोकांना चटके बसले या कर, अवाजवी कराचे आणि करवाढीचे, त्यामुळे दिग्रस कडकडीत बंद होते हे आपण सर्वांना माहिती आहे. आणि कडकडीत दिग्रस बंद झाल्यानंतर हे जे उपोषणाचा आम्ही पवित्रा पुढे घेतला यामध्ये रेकॉर्ड ब्रेक असं दिग्रसकर नागरिकांकडून, व्यापाऱ्यांकडून आणि जे काही गावातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आहे यांनी कुणीच असं नसेल की या मंडपाला भेट दिली नसेल. याचा अर्थ काय की जनसामान्याचा जे विषय आहे, जे सर्व सर्वसामान्य लोकांना जे लागलेला विषय आहे, ज्यांना त्रास होत आहे, त्यामुळेच ते लोक इथं येऊन आम्हाला भेटी देत आहेत. आणि त्यामुळं आता सध्या तहसीलदार साहेब आलेले आहे, ठाणेदार साहेब आलेले आहे आणि आम्ही दिग्रसकर ज्या लोकांसाठी आम्ही बसलो, ज्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही या उपोषणाला बसलो, आज चौथा दिवस आहे, तर त्या सर्वांनी आम्हाला या विषयासाठी विनंती केली की आचारसंहिता आजपासून लागू झालेली आहे आणि आचारसंहिता लागल्यामुळे लोकसभेची कुठेतरी आचारसंहितेचा भंग होऊ नये यामुळे आपण या उपोषणाची सांगता करावी अशी त्यांनी आम्हाला विनंती केली. आणि त्यांच्याच या विनंती खातीर, या दिग्रसकर जनतेच्या आणि या वृद्ध ज्येष्ठ लोकांच्या विनंती खातीरच आम्ही आज आमचं उपोषणाची माघार घेतो, स्थगिती घेतो या उपोषणाला तुर्तास. परंतु सांगायचं एकच आहे की वाघाने दोन पाऊल मागं घेतले याचा अर्थ त्यांनी माघार घेतलेली नाही आहे, तो मोठी झेप घेणार हे लक्षात ठेवा. आणि हा लढाईचा आमचा पहिला टप्पा आहे, याच्यानंतर न्यायालयीन लढाई आम्ही लढू आणि हा करवाढीचा विषय जोपर्यंत मार्गी लागणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्व पत्रकार बांधवांनी जी मीडिया थ्रू आमची बातमी प्रसारित केली. या सर्व पत्रकार लोकांची पण मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी जर बातम्या प्रसारित केल्या नसत्या, जनजागृती केली नसती तर हे विषय शासन स्तरावर गेला नसता आणि शासनाने दखल घेतली नसती. त्यामुळे पत्रकारांचे आणि पुनश्च एकदा सर्व नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ले लो ना, ले लो ना.
नागरिक घ्या, नागरिक, एक वयस्कर नागरिक घ्या. या तुमच्या हस्ते आपण म्हटलेला सर्व साहेबांच्या
चालू करा ना तुम्ही, घ्या घ्या, संपला ना आता.